तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी गाव तांडा वाड्या वस्तीतील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा, गावांतर्गत सिमेंट रस्ते, पिण्याचे शुद्ध पाणी, महिलांचं सक्षमीकरण, परसबाग निर्मिती, वृक्ष लागवड, वयोवृद्ध आणि निराधार महिलांचा विकास, महिला बचत गट, शेतकऱ्यांसाठी कृषी विषयक सुविधा यासह शासकीय योजनेचा लाभ मिळवून गाव तांडा वाड्या वस्तींचा सर्वांगीण विकास करण्यासाठी खुदावाडी ग्रामस्थांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून साथ देणारे धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील आदर्श खुदावाडी गावच्या महिला सरपंच सरोजिनीताई रेवणसिद्ध कबाडे, उपसरपंच शरद नरवडे व सन्माननीय सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून हरित क्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच श्रीमती सरोजिनीताई रेवणसिद्ध कबाडे, उपसरपंच माननीय श्री शरद नरवडे, ग्रामविकास अधिकारी माननीय श्री गोरोबा गायकवाड साहेब आणि सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कार्यालय खुदावाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.